तर कालपासून या विद्यार्थ्यांची धांदल चालू आहे, कालवा चालू आहे, कधी आहे वाढदिवस, कधी आहे वाढदिवस, उद्या वाढदिवस आहे. मग नंतर त्यांनी आज पहिलीपासून ते सर्वच वर्गातील विद्यार्थ्यांनी विद्यार्थी एक यांच्या वाढदिवसानिमित्त मग सावंत मॅडम असतील, वाघमारे मॅडम असतील, गेले गेले अनेक वर्ष मॅडमचं इथे पाचवं वर्ष आहे वाघमारे मॅडमचं, मला वाटतं सावंत मॅडमचं सहावं सहा वर्ष झालेत या ठिकाणी काम करतायत. म्हणजे पहिलीत आला विद्यार्थी आज सहावीत आहे त्यांचा, सातवीत गेला इथल्या, आणि मॅडमचा मॅडमच्या वर्गातला विद्यार्थी आज पाचवीमध्ये गेला. म्हणजे पाच सहा वर्षाला तुमच्या तुम्हाला ज्ञानदानाचं काम या ठिकाणी अतिशय मनापासून स्वतःला झोकून देऊन कुठलाही हिशोब न ठेवता या ठिकाणी शाळेसाठी, वर्गासाठी, विद्यार्थ्यासाठी जे जे काही करता येते ते ते या दोन्ही मॅडमने आपल्या शाळेसाठी तुमच्यासाठी केले. आणि त्यांचा आज वाढदिवस तुम्ही एवढ्या सुंदर पद्धतीने सादर केला, साजरा केला. पहिलीतल्या मुलांनी, दुसरीतल्या, तिसरीतल्या, चौथीतल्या, पाचवीतल्या मुलांनी वर्गामध्ये एवढी सुंदर तयारी केली होती. साधा कागदच लिहून आणला होता, पण त्यांची कल्पकता त्या वर्गामध्ये.